बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. पाकिस्तान बिथरलेल्या स्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय. पाकिस्ताननं भारतासोबतचा व्यापार बंद केलाय. हवाई क्षेत्र देखील बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भारतीयांना पाकिस्तान सोडण्याच्या सूचना मिळालेल्या आहेत. पाकिस्ताननं शिमला करारही रद्द केलाय. वाघा बॉर्डर देखील बंद राहणार आहे. भारतानं दणका दिल्यानंतर पाकचे हे निर्णय समोर येत आहेत. दरम्यान बुधवारी भारताकडून पाकड्यांची कोंडी झाल्यानंतर आज बिथरलेल्या पाकिस्तानमध्ये बैठकांचं सत्र झडलंय आणि त्यांनीही त्यांच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. गडबडीमध्ये त्यांनी भारताची बरोबरी करण्याकरता काही निर्णय घेतले आणि त्यांची घोषणा देखील केली आहे. भारतासोबत सुरू असलेला व्यापार बंद. भारताच्या माध्यमातून इतर कोणत्याही देशासोबत व्यापार नाही. भारतीयांचा सार्क व्हिसा देखील रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. भारतीय दूतावासातील लष्कर सल्लागारांना परत पाठवण्यात येणार आहे. वाघा बॉर्डर बंद करण्यात आली आहे. भारतीय विमानांसाठी पाकिस्तानी हवाई क्षेत्र देखील बंद राहणार आहे. बिथरलेल्या पाकिस्ताननं काही वेगळेच निर्णय या संपूर्ण प्रकरणातून घेतलेत आणि त्याचा आता गंभीर परिणाम पाकिस्तानला भोगावा लागणार आहे. भारतानं पाकिस्तानचं पाणी तोडल्यामुळे पाकड्यांना कसा फटका बसू शकतो त्यावर आपण एक नजर टाकूया. पाकिस्तानीमध्ये पाणी संकट वाढणार आहे. 39 अब्ज घनमीटर पाणी पुरवठा ठप्प होणार आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे वीज निर्मितीत घट होईल. आर्थिक आणि औद्योगिक घडामोडींवर परिणाम होणार आहे. पाकिस्तानच्या कृषी क्षेत्रावर याचा लक्षणीय परिणाम होईल. तर पहलगाममधील पर्यटकांवरच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानवर कायदेशीर सर्जिकल स्ट्राईक करतानाच पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पाकिस्तानला धडा शिकवण्याकरता 5 मोठे निर्णय घेतले.
यातला जो सिंधू पाणी करार आहे तो आपण बघूया. 19 सप्टेंबर 1960 रोजी भारत पाकिस्तानमध्ये 6 नद्यांच्या पाणी वाटपाकरता हा करार झाला. भारताचा पूर्वेकडील 3 नद्यांवर अधिकार आहे, ज्यामध्ये रावी, बियास आणि सतलज या नद्यांचा समावेश आहे. पाकिस्तानचा पश्चिमेकडच्या 3 नद्यांवर अधिकार आहे, ज्यामध्ये सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचा समावेश आहे. दोन्ही देशांमध्ये पाण्यावरून संघर्ष टाळण्याकरता म्हणून हा करार करण्यात आला होता. आपण पाहू शकताय की कशा पद्धतीनं हा करार करण्यात आला आणि त्यानुसार कशा पद्धतीनं ह्या पाण्याचं वाटप झालं होतं. आपण बघू शकतोय या नकाशाच्या माध्यमातून पाकिस्तानच्या अखत्यारीमधल्या 3 नद्या आणि भारताच्या अखत्यारीमधल्या या 3 नद्या, रावी, सतलज आणि बियाम या भारताच्या अखत्यारीमध्ये येतात, तर चिनाब, झेलम आणि सिंधू या 3 नद्या पाकिस्तानच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतात.